वाकोला पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश खांडेकर यांच्या पोलीस पथकाची दमदार कामगिरी. राजस्थानी आरोपींच्या आवळल्या मुसक्या. जुन्या नोकरानेच दरोडेखोरांच्या संगनमताने 2 किलो सोन्याच्या दागिन्यावर मारला डल्ला. हस्तगत मालमत्ता: सोन्याचे दागिने 2 किलो 232 ग्राम व चांदी 385 ग्राम. अंदाजे किंमत सोने - रु.१,४२,८४,८०० व अंदाजे किंमत चांदी - रु.२९,३३७. एकूण किंमत १,४३,१४,१३७ रुपये. एक देशी बनावटीचे अग्निशस्त्र - रु.३५,०००. एकूण हस्तगत मालमत्ता १,४३,४९,१३७ रुपये.
मध्ये 19 तारखेला एका सोनाराच्या घरी काही इसमांनी येऊन त्या सोनाराकडनं काही सोनं, काही दागिने हे चोरलेले होते. अग्निशस्त्र दाखवून ते दागिने चोरण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने वाकोला पोलीस स्टेशन आणि झोन 8मधनं विविध टीम्स तयार करण्यात आल्या होत्या आणि यामध्ये आतापर्यंत एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये एकूण 2 किलो 232 ग्राम सोनं व चांदीचे दागिने हे चोरीला गेले होते. याची किंमत जवळजवळ 1 कोटी 43 लाख रुपये आहे. याच्यामध्ये जे अग्निशस्त्र वापरलं होतं ते सुद्धा हस्तगत करण्यात आलेलं आहे. आरोपींना अटक करून पुढचा तपास सुरू आहे. चोरी करण्यामागचा उद्देश तर मला सांगायची गरज नाहीये. चोरी जर करतोय तर ते it is self explanatory. अग्निशस्त्र कुठून आणलेलं आहे हे तपासामध्ये निष्पन्न. त्यांचे काही गुन्हे वगैरे आहेत का हे तपासामध्ये आम्ही निष्पन्न करतोय.